तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. पुणे ज्ञानप्रबोधिनी निगडी आणि ध्रुव ग्लोबल स्कूल संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं ऑलिम्पिकमध्ये जेवढे खेळ खेळले जातात त्या सर्व प्रकारच्या खेळांविषयी माहिती ही भिंतीफलकं आणि पोस्टरद्वारे विद्यार्थ्यांना करून दिली गेली. या एक्झिबिशनमध्ये या पोस्टरवर खेळातील अटी नियम कसे असतात याविषयी माहिती दिली गेली आहे. ध्रुव ग्लोबलमधील विद्यार्थ्यांना याद्वारे खेळातील नियम माहिती व्हावेत यासाठी हे एक्झिबिशन भरवलं गेलं. विद्यार्थ्यांनी पाहणी करून त्यामध्ये असणारे खेळ याची सविस्तर माहिती वाचून घेतली. याविषयी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तर ध्रुव ग्लोबल स्कूलचे क्रीडा शिक्षक गिरीश टोकसे यांनीही माहिती दिली.
आज या ठिकाणी ध्रुव ग्लोबल स्कूलच्या ह्या अर्जुन हॉलमध्ये आज ऑलिम्पिक ह्या संदर्भात ऑलिम्पिकचा इतिहास आणि ऑलिम्पिकमध्ये असणारे जे विविध खेळ आहेत त्याच्या संदर्भातली सर्व माहिती या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली आहे आणि हे प्रदर्शन खास मुलांसाठी आयोजित केलं आहे. ह्यासाठी ज्ञानप्रबोधिनी निगडी आणि ध्रुव ग्लोबल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानानं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. मला खरंच सांगायचा आनंद वाटतो की आमच्या शाळेचे जे चेअरमन आहे डॉक्टर संजय मालपाणी आणि मुख्याध्यापिका ज्या अर्चना घोरपडे मॅडम यांच्या ह्या विविध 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 कल्पनेतनं ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम शाळेत राबवले जातात. आज आपण बघू शकतात की ऑलिम्पिक संदर्भातला ह्या सगळ्यात डिटेल माहिती या ठिकाणी दिला आहे की ऑलिम्पिकमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे खेळ असतात, त्या खेळाची माहिती कशी, त्याची नियमावली कशी आणि ऑलिम्पिकमध्ये भारताचा असणारा सहभाग, भारताची असणारी भारताच्या आत्तापर्यंत किती खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये मेडल या ठिकाणी प्राप्त केले असेल हे आपण ह्या ह्या बोर्डवर बघू शकतो. ही सगळी बारीक सारीक माहिती जी आहे या ठिकाणी इथं आज मुलांना इथं प्रत्यक्षात अनुभवायला मिळणार आहेत. आज सर्व मुलं हे प्रदर्शन बघत आहेत आणि मला नक्कीच खात्री आहे की ह्या प्रदर्शनामुळं मुलांना एक प्रकारचं एक इन्स्पिरेशन मिळणार आहे, एक ऊर्जा मिळणार आहे आणि त्याच्यातून भविष्यात आपल्याला खूप चांगले चांगले खेळाडू घडतील. मला सांगावे सांगायला आनंद वाटतो की मागच्या ध्रुव शाळा ही एकमेव अशी शाळा आहे की ज्यांनी मागील एका वर्षात फक्त क्रीडा वेगवेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये नऊशे पंचावन्न मेडल एका वर्षामध्ये त्यांनी एक मिळवली होती आणि एक नवीन विक्रम या ठिकाणी प्रस्थापित केला होता. आणि ह्या वर्षीचं जे टार्गेट आहे ते अकराशे मेडलचं आहे आणि त्या पद्धतीने कामकाज ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आमचे सर्व असणारे कोचेस, सर्व असणारे खेळाडू त्याच्यावर दिन खूप अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि ह्या प्रदर्शनामुळे मुलांना एक खूप प्रकारे चांगल्या प्रकारचं एक इन्स्पिरेशन मिळणार आहे. एकदम बारीक बारीक गोष्टी, इव्हन मॉडर्न स्पोर्ट्स काय आहे, क्रीडा बायो स्पोर्ट्स बायोमेकॅनिक्स काय आहे, स्पोर्ट्स न्यूट्रिशन काय आहे, स्पोर्ट्स सायकोलॉजी काय आहे, अगदी बारीक सारीक या सगळ्या गोष्टींची अचूक माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की ही सर्व सर्व माहिती प्रत्येक खेळाडूला खूपच समाधानकारक आणि उपयोगी पडणारी आहे. मी खूपच आनंदी आहे की अशा प्रकारचे प्रदर्शन या ठिकाणी भरलं आहे, तर त्याच्यामुळं आमच्या सर्व खेळाडूंना त्याचा भरपूर जास्त या प्रमाणात त्याचा फायदा नक्कीच होणार आहे.
आम्हाला इथे येऊन खूप आनंद भेटला. आम्हाला दुसऱ्या वेगवेगळ्या खेळांच्याबद्दल माहिती भेटली, ऑलिम्पिक्सच्याबद्दल माहिती भेटली. आम्ही हे हे सगळे एक्झिबिशन्स, स्पोर्ट्सचे एक्झिबिशन पहिल्या वेळेस आमच्या स्कूलमध्ये घेतले आहे. यांनी आम्हाला खूप सारी माहिती मिळाली वेगळ्या वेगळ्या खेळांची.
ध्रुव ग्लोबल स्कूलचे विद्यार्थी खेळामध्येही आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकावेत असा स्कूलचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी आणि प्राचार्य घोरपडे यांचा प्रयत्न असतो. दरवर्षी स्कूलमध्ये नवनवीन उपक्रम आणले जातात. त्यामुळं सर्वच क्षेत्रामध्ये आज ध्रुव ग्लोबल स्कूलचे विद्यार्थी विविध पदकं पटकावतायत आणि प्रत्येक क्षेत्रात ध्रुवचे मुलं अग्रेसर ठरतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.